नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरतीच्या राहिलेल्या सहा वेगवेगळ्या पदांसाठी ज्या एक्झाम आहे त्या एक्झामचं वेळापत्रक आलेलं आहे. आदिवासी विभागाच्या सतरा एकूण संवर्गासाठीचं पूर्ण वेळापत्रक आतापर्यंत आलेलं आहे. काही एक्झाम झालेल्या आहे, काही आता येणार आहे. सो राहिलेल्या या वेळापत्रकाबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. दुसरं महत्त्वाचं, हॉल तिकीट कधी येणार आहे, कुठे मिळणार आहे, आणि तिसरं महत्त्वाचं, यात सुद्धा या वेळापत्रकामध्ये मागच्या वेळापत्रकाप्रमाणे दोन पदांच्या एक्झाम एकत्र होणार आहे, एकच होणार आहे, वेगवेगळे होणार नाही. त्या एक्झाम कोणत्या आहे, ते पद कोणते आहेत, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मागच्या वेळेस पण मी व्हिडिओ घेतला, त्यामध्ये कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं, सर मग पैसे वेगवेगळे का घेतले, जर एक्झाम एकत्र घ्यायची होती तर सेम पॅटर्न होता तर मुलांकडनं एवढ्या लाखो विद्यार्थ्यांकडनं म्हणजे ऐंशी शहाऐंशी हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, प्रत्येकी हजार हजार नऊशे नऊशे रुपये का घेतले, हे बरेचसे प्रश्न तुमच्या कमेंटमध्ये मी वाचलेले, त्यावरती आपण नंतर बोलूया. पण आता तोंडावर एक्झाम आहे, याच्यावरती आता तुम्ही अभ्यास चांगला चालू ठेवा. यावरती आता बोलण्याला तुमचा वेळ वाया घालवू नका. याच्यावरती एक्झाम झाल्यावरती आपण नक्की बोलू. मला पण तुम्ही आठवण करून द्या, याच्यावर आपण नक्की बोलूया. सध्या तोंडावर एक्झाम आहे, एक्झामचा अभ्यास चांगला करा. राहिलेले सहा एक्झाम कोणत्या कोणत्या, त्यांचं वेळापत्रक काय, कोणत्या पदांसाठीच्या ह्या एक्झाम राहिलेल्या आहे आणि एका दिवशी की वेगवेगळ्या दिवशी होणार परीक्षा, ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांच्या हितासाठी स्मॉल स्केलवरती म्हणजे फार कमी फी मध्ये बॅचेस अनाऊन्स करत असतो. त्यातली ही बॅच आहे सरळ सेवा सर्व समावेशक नावाची बॅच, ज्यामध्ये T C S I B P S जेवढे सरळ सेवेच्या एक्झाम घेतो त्या सगळ्या एक्झामचा सिलेबस यामध्ये कव्हर केला जातो, जो की आपला नॉन टेक्निकलचा असणार आहे. सो यामध्ये जसं की आता अपकमिंग जाहिराती बघा, मनपा भरतीची आहे, नगर परिषद भरतीची आहे, त्याचबरोबर वन विभागाची आहे, आदिवासी विभागाची पण अजून जाहिरात येणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजूनही जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, यांच्या पण जाहिराती येणं अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर लगेच ही बॅच जॉईन करा, कारण ह्या बॅचमध्ये सगळा सिलेबस प्रॉपर पद्धतीने कव्हर केला गेला आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा फ्री वेगळं घ्यायची गरज पडणार नाहीये. सो ही बॅच तुम्हाला असेल रेकॉर्डेड बॅच असणार आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, सूचना दोन आल्या, त्यापैकी सूचना क्रमांक वन यामध्ये काय सांगितलंय, पद कोणती सांगितली बघा, आजच्या डेटला म्हणजे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ला विभाग आदिवासी विभाग यांच्याकडून आलेली ही सूचना आहे. पद कोणती आहे तर पद बघा <clears throat> चार पद आहेत. रिसर्च असिस्टंट, डेप्युटी अकाउंटंट ज्याला आपण हेड क्लर्क म्हणतो, सिनियर क्लर्क ज्याला आपण स्टॅटिस्टिकल असिस्टंट म्हणतो, आणि चौथा ज्युनियर एज्युकेशनल एक्झ एक्सटेन्शन ऑफिसर ज्यांना आपण म्हणतो कनिष्ठ वरिष्ठ, पुढे दाखवतो मराठीमध्ये काय म्हणतात त्याला. ओके, तुमचा आता गोंधळ होऊ नये म्हणून. सर ही पदं आहेत चार, बघा हे चार पदं आहेत आणि ह्या चार पदांसाठी परीक्षा कधी असणार आहे तर इथे आहे रिसर्च असिस्टंट, त्यासाठी बघा पंधरा एप्रिलला आहे. नंतर सोळा एप्रिलला डेप्युटी अकाउंटंट आहे, वीस एप्रिल ते बावीस एप्रिलच्या दरम्यान सिनियर क्लर्क आहे आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसरला बावीस एप्रिल ते पंच आणि पंचवीस एप्रिलला एक्झाम आहे. बघा हे सेम शेड्यूल तुम्हाला इथे दाखवतोय, तुम्हाला इथे लवकर लक्षात येईल. बघा ज्याला आपण म्हणतो संशोधन सहाय्यक, बरोबर, संशोधन सहाय्यकची एक्झाम कधी आहे, पंधरा एप्रिलला आहे. पॅटर्न कसा आहे, दोनशे मार्कासाठी मराठी पन्नास, इंग्लिश पन्नास, सामान्य पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास, एकशे वीस मिनिटं वेळ आहे. ऑनलाईन एक्झाम आहे ही एक्झाम टीसीएस तुमची घेणार आहे, सॉरी I B P S तुमची घेणार आहे. त्यानंतर सोळा एप्रिलला उपलेखापाल, ज्याला आपण मुख्य लिपिक म्हणतो, सेम पॅटर्न दोनशे मार्कांसाठीचा आहे, एकशे वीस मिनिटाचा आहे. त्यानंतर वीस, एकवीस आणि बावीस एप्रिलला तीन दिवस चालणारी ही एक्झाम आहे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक. इथे फॉर्म जास्त आलेले म्हणून तीन दिवस एक्झाम चालणार आहे. दोनशे मार्कांसाठी सेम पॅटर्न आहे, एकशे वीस मिनिटं आहे. त्यानंतर कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी बावीस आणि पंचवीस एप्रिलला दोन दिवसात एक्झाम आहे, सेम पॅटर्न आहे, एकशे वीस मिनिटं आहे. आता हे सगळे सेम पॅटर्न यांची काय एकत्र नाही घेतली हा पण प्रश्न आहे आपल्यासाठी. बाकीच्या घेतला एकत्र, मग यांच्या का बरं वेगळ्या घेताय, जास्त फॉर्म आले की काय यासाठी? <laughs> ओके, काही हरकत नाहीये. सो ह्या चार एक्झाम मी तुम्हाला दाखवल्या, ह्या चार एक्झामच्या डेट लवकर नोट करून ठेवा. तुमची एक्झाम कोणत्या डेटला चेक करावं लागणार तुम्हाला, हॉल तिकीट येणार आहे. आत्तापासून विचार केला तर आज आपण आहोत सव्वीस मार्च मध्ये, म्हणजे इथून पुढे विचार केला तर पंधरा एप्रिलला एक्झाम आहे, म्हणजे राहिलेले पाच दिवस आणि पंधरा वीस दिवस ह्या विद्यार्थ्याकडे, एकवीस दिवस यांच्याकडे, आणि यांच्याकडे विचार केला तर साधारणतः वीस बावीस दिवस यांच्याकडे असणार आहे. सो आता शेवटच्या टप्प्यात काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. शेवटच्या टप्प्यात खूप काळजी घ्या. बऱ्याच दिवसापासून अभ्यास करून थकलो आहे, एक्झाम कधी होईल सर हे प्रश्न विचारणारे बरेचसे विद्यार्थी होते. सो ह्या एक्झामच्या डेट आता नोट करून ठेवा. पुढे मी तुम्हाला काय दाखवतो बघा, ह्या चारही जे पद आहेत ना ह्या पदांसाठी परीक्षा वेगवेगळी होणार आहे, लक्षात घ्या. हॉल तिकीट कधी येणार आहे त्याबद्दल बघा याच्या खालीच त्यांनी नोट केलेलं आहे. हॉल तिकीट बघा, प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला दिलेली आहे. उपलब्ध करून दिली जाईल, म्हणजे आत्ता उपलब्ध नाहीये, उपलब्ध करून जाईल, दिली जाईल म्हणजे साधारणतः दहा दिवस अगोदर अपेक्षित असतं तुमचं हॉल तिकीट येईल. मला तुम्ही विचार करा, जर पंधरा एप्रिलला तुमची एक्झाम असेल, पंधरा एप्रिलला तुमची जर एक्झाम असेल तर साधारणतः पाच एप्रिलपर्यंत तुमचं हॉल तिकीट यायला पाहिजे. आणि पाच एप्रिलला तुम्हाला या वेबसाईटला जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं प्रवेशपत्र, तुमचं परीक्षेचं ठिकाण आणि परीक्षेची तारीख पण, आणि सर्वसाधारण सूचना. जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला माहिती देईलच, पण आता तुम्ही नोट करून ठेवा. अभ्यासाचा स्पीड आता वाढवा, सिरियस व्हा. आतापर्यंत थोडं लिथर्जी मोडला आपण गेलो होतो, एक्झाम कधी होईल काहीच कळत नव्हतं, पुढच्या आठवड्यात होईल, पुढच्या आठवड्यात होईल अशीच माहिती त्यांच्याकडे मिळत होती, तीच माहिती मी तुम्हाला सांगत होतो. सो ही एक्झामची डेट आलेली नीट लक्षात घ्या. हे झालं चार पद, या चार पदात तुम्ही असाल तर नोट करा. आता पुढचे दोन पद बघा, पुढची दोन सूचना क्रमांक दोन आपल्याकडे आहे. सूचना क्रमांक दोन ही पण सव्वीस तारखेला आली आहे, आदिवासी विभागाकडून आली आहे. सूचना काय आहे तर इथे पदं कोणती आहेत, तर दोन पद आहेत, सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर आणि दुसरं पद आहे ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर. हे दोन्ही पद आहे, यांची एक्झाम कधी होणार आहे तर याची एक्झाम होणार आहे बघा पंधरा एप्रिल अँड सोळा एप्रिल ह्या दोन दिवसाला सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टरची एक्झाम आहे आणि सोळा एप्रिलला ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टरची एक्झाम आहे सोळा तारखेला. सेम मी तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये दाखवतोय. पुढची स्लाइड बघा, ही तुमची स्लाइड आहे.
सोळा एप्रिलला तुमची एक्झाम आहे. आदिवासी विकास निरीक्षक पॅटर्न बघा, दोनशे मार्क, पन्नास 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 प्रत्येक विषयाला आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य आणि बौद्धिक चाचणी एकशे वीस मिनिटात सोडवायची आहे. आणि दुसरी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक पंधरा आणि सोळा एप्रिलला तुमची एक्झाम आहे. सेम पॅटर्न एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर सोडवायची, ऑनलाईन आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे, लक्षात घ्या. आता यामध्ये ह्याच्यात दोन एक्झाम्स आहेत ना, ह्या दोन्ही पदांसाठीची एक्झाम एकच होणार आहे, लक्षात घ्या. पाठीमागची पण तुम्हाला मी वेळापत्रक दाखवलं दोघांचं बघा, वॉर्डन आणि सुप्रिटेंडंट त्यांची पण एक्झाम एकत्र होणार आहे नऊ एप्रिलला, आणि ह्या दोन पदांची सुद्धा एक्झाम एकाच दिवशी होणार आहे, म्हणजे एकच होणार आहे. एका दिवशी म्हणण्यापेक्षा मी म्हणेन एकच होणार आहे. तुम्ही जर दोन्ही पदासाठी फॉर्म भरला असेल, ह्या दोन्ही पदांसाठी, कोणती दोन पद आहेत, ही दोन पद आहेत, आदिवासी विकास निरीक्षक आणि वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, ह्या दोन्ही पदांसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एक्झाम एकच होणार आहे. फॉर्म भरताना मात्र फीज तुम्ही वेगळी पे केली होती, मात्र एक्झाम एकच होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की हजार रुपये फी कशासाठी घेतलेली आहे, मागे त्यांनी एक्सप्लेन केलं होतं आम्ही एवढी फी कशासाठी घेतोय, तुमचं तिथे सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा काय म्हणजे आपण इंटरनेट ब्लॉक करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला काही मशिनरी प्रोव्हाइड करायचं आहे, तुम्हाला कॉपी करता येणार नाही, तुम्हाला कम्प्युटर प्रोव्हाइड करायचं आहे, तुम्हाला फॅन प्रोव्हाइड करायचा आहे, तुम्हाला कीबोर्ड प्रोव्हाइड करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला इथे सिक्युरिटी प्रोव्हाइड करायची, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला एवढा खर्च येतोय म्हणे. मागे याच्यावरती व्हिडिओ पण घेतला, जर एवढा खर्च येत असेल तर एका एक्झामला येईल ना हजार रुपये, मग दोन एक्झामचे दोन हजार घेतले आणि एक्झाम एकच घेता, हे लॉजिक आम्हाला कळत नाही का? अरे आम्ही अधिकारी होण्यासाठी एक्झाम देतोय ना, मग आम्हाला आधी हे लॉजिक नाही कळणार का? सो ह्या गोष्टींवरती खरं म्हणजे मी आत्ता बोलत नाही, बऱ्याच मुलांचे कमेंट आलेले आहे, मुलांना तेच सांगितलं आत्ता नका बोलू, तुमच्या कमेंटमध्ये जस्ट व्हिडिओ बघितला कमेंट टाकून ठेवा तुम्ही, पण एक्झाम झाल्यावरती आपण याच्यावरती बोलू आणि याला नक्कीच तुमचे रिफंड करायला लावू आपण, नक्कीच. परत परत सांगावं लागतं त्याच गोष्टी ह्या सगळ्या विभागांना काय कळत नाहीये. सो हे दोन पद आहेत, एकत्र एक्झाम होणार आहे. बघा प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण आणि सर्वसाधारण सूचना तुम्हाला ह्या लिंकवरती आहे, tribal dot Maharashtra dot G O V dot in या लिंकवर उपलब्ध करून दे जाईल. अजून हप्ता आलेली नाही आहे, म्हणजे तुम्हाला परत एकदा रिपीट करतो मी, सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. आणि आता हा महत्वाचा मुद्दा काय आहे, ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी, म्हणजे ही सेपरेट सूचना आली बरं का, एकत्र नाही, सूचना सेपरेट आहे, म्हणून याच्यासाठी वरील पद म्हणजे दोन, वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील, म्हणजे हे दोन पद आहेत ना, कोणी अमरावतीला केलं असेल, कोणी नागपूरला केलं असेल, कोणी नाशिकला, मग प्रत्येक ठिकाणी अप्लाय केला असेल तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही हजार रुपये भरले असतील ना, मग त्याच्यासाठी सांगतोय अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांचा अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचार केला जाईल. सगळ्या पदांसाठी विचार केला, हजार रुपयात विचार करायला पाहिजे, ते तुम्ही पाच पाच दहा दहा हजार घेतलेले आहेत. सो ठीक आहे, हरकत नाही. नवीन आलेले आहेत मॅडम आहेत या लीना बनसोड मॅडम आहे, आयुक्त आदिवासी विकास, माझ्या शेजारी इथेच ऑफिस आहे त्यांचं.
काळजी करू नका, त्यांना जाऊन भेटतो आम्ही. पण सध्या तरी एक्झामवर कॉन्सन्ट्रेट व्हा तुम्ही, कारण मी नाशिकला आहे आणि त्यांचा विभाग सुद्धा कुठे आहे, आदिवासी विकासाचा नाशिकच आहे. इथे शेजारीच आमचं ऑफिस आहे, हरकत नाही. इथे गुंडे मॅडम होत्या पहिले, आता बनसोड मॅडम आलेल्या आहेत. ओके, आता महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, ह्या दोन एक्झाम एकत्र होणार आहे आणि यांचं सुद्धा हॉल तिकीट जर बघितलं बघा, पंधरा तारखेला एक्झाम असेल तर सेम हॉल तिकीट तुम्हाला कधी मिळेल, दहा दिवस अगोदर मिळेल. म्हणजे साधारणतः पाच एप्रिलला तुमचं हॉल तिकीट येईल आणि ह्या हॉल तिकीटवर सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पडतील. तरी पण पाच तारखेपर्यंत हॉल तिकीट जसं येतंय तुम्हाला मी इथे अपडेट देणार आहे. ह्या अपडेटसाठी मात्र तुम्हाला काय करावं लागेल, काय करावं लागेल, काय करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. लगेच करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. रात्री झोपण्याच्या अगोदर यूट्यूबवर यायचंय, इग्नाइट अकॅडमी बघायचंय, किती व्हिडिओ आलेले आहे त्यापैकी किती माझ्या महत्त्वाचे नक्की बघून घ्यायचे. ओके, सो सगळे अपडेट मी तुम्हाला देतो. यात काही शंका असेल तुम्हाला तर इग्नाइट अकॅडमीला कॉल करा. आणि विशेष तुमच्यासाठी फार कमी फीमध्ये येणाऱ्या एक्झाम्स आहेत, जसं की मनपा आहे, नगर परिषद आहे, आदिवासी विभाग आहे, वन विभाग आहे आणि तत्सम झेडपी आहे, आरोग्य विभाग आहे. याच्या सरळ सेवेच्या एक्झामची तयारी ह्या बॅचमधून, म्हणजे सरळ सेवा सर्व समावेशक नावाची बॅच आहे, T C S I B S पॅटर्ननुसार आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, नॉन टेक्निकलसाठी आहे. फी फक्त एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. सो आत्ताच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. सो कॉल नक्की करा. अजून काही प्रश्न तुमच्या मनात असेल कमेंटमध्ये टाका. तुमच्या मनात याच्याबद्दल अजून काही डाऊट असेल तोही कमेंटमध्ये प्रश्न टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.